पण शहाजी महाराजांना कर्नाटकात बंगळूरला त्यांनी अडकून ठेवलेलं होतं आदिलशहानं, ते शहाजीचा धोका नको आहे आपल्याला म्हणून. अफजल खानाला स्वराज्य हे सह्याद्री आणि हे सगळं इथलं राजकारण काही नवीन नव्हतं. अफजल खानानं दुसरं काहीच सांगितलेलं नाही आहे. त्यानं जी मागण्या केल्या शिवाजी महाराजांच्याकडे त्याच्यामध्ये की तू सुवर्णाच्या सिंहासनावर बसतोस, मोर्चेल, स्वतंत्रता त्यानं घोषित केलेस वगैरे वगैरे, हे मोठ्या गोष्टी नाही आहेत. पण तुझी चंद्ररावाकडनं जिंकून घेतलेली जावळी आहेस ती परत दे मला. ती 56ची स्वारी टळली आणि ती 1659ला येऊन पोचली.
नमस्कार सर, जय शिवराय.
नमस्कार.
तर आज आपण पहिला जो प्रश्न निवडलेला आहे तो आहे की प्रतापगडचा जे रणसंग्राम आहे त्या रणसंग्रामाची पार्श्वभूमी नेमकी काय आहे, त्याबद्दल आपलं इतिहासाबद्दल मत काय आहे?
प्रतापगडच्या रणसंग्रामाची पार्श्वभूमी ही तयार झाली होती शिवकाळामध्ये, ती 1656ला तयार झाली.
अच्छा.
कारण 1656ला शिवाजी महाराजांनी जावळी मारली.
हम्म.
म्हणजे जे जावळीचं चंद्ररावांचं मोऱ्यांचं राज्य होतं ते सगळं राज्य शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये सामील करून घेतलं.
बरोबर.
आणि जावळीचा जो प्रदेश होता, ज्यावेळेला 1656ला जानेवारी महिन्यात महाराजांनी जावळीवर आक्रमण केलं आणि ती जिंकून घेतली, त्यावेळेला स्वराज्य हे फक्त पुणे परगण्यापुरतं होतं.
हम्म.
बारा मावळातला काही भाग आणि पुणे परगणा, खेडशिवापूर, पुणे आणि त्यातला असा छोटासा लहानसा भाग होता.
हम्म. बरोबर.
आणि त्याच्यात चौपट, कमीत कमी चौपट जावळीचं राज्य होतं.
अच्छा.
म्हणून सभासद बखरकारानं त्या जावळीच्या विजयाबद्दल असं म्हटलं की जावळी मारल्या, शिवाजी महाराजांच्या तोंडातलं वाक्य आहे की जावळी मारल्याविना राज्य साधत नाही.
बरोबर.
जर शिवाजी महाराजांना स्वराज्याचा विस्तारच करायचा होता तर तो जावळीशिवाय, जावळी जिंकून घेतल्याशिवाय होऊ शकत नव्हता.
हम्म.
आणि हे जे जावळीचं प्रकरण आहे हे अगोदरपासून आहे, आपल्या इतिहास संशोधक सगळ्या अभ्यासकांना माहीत आहे की त्या ज्या चंद्ररावाकडून शिवाजी महाराजांनी जावळी जिंकून घेतली त्याला गादीवर येण्यासाठी शिवाजी महाराजांनीच मदत केली होती.
हम्म. बर.
आणि 56मध्ये अशी परिस्थिती, राजकीय परिस्थिती निर्माण झाली. एक तर स्वराज्य विस्तार करायचा होता महाराजांना, हा पहिल्यांदा बेसिक त्यातला भाग होता.
हम्म.
दुसरा भाग होता की चंद्रराव हा टोणगाईनं वागायला लागला.
हम्म.
हे शिवाजी महाराजांच्या त्या पत्रातली हे आहेत ते.
बरोबर.
चंद्रराव टोणगाईनं वागायला लागला म्हणजे मस्ती करायला लागला. त्यानं काय केलं, रंगो वाकडे कुलकर्णी नावाचा शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातला एक कुलकर्णी होता, त्यानं बदफैली केली, शिंदखेडी केली आणि तो चंद्ररावाच्या आश्रयाला जाऊन राहिला.
हम्म. अच्छा.
एवढंच नाही तर त्यांना आश्रय दिला, चंद्ररावांना आश्रय दिला. खरं तर चंद्रराव आणि शिवाजी महाराजांचं मैत्रत्व होतं, पण शिवाजी महाराजांच्याकडे गुन्हेगारी ज्यानं केली स्वराज्यातली आणि असा शिंदकळी बदफैलीसारखा म्हणजे थोडक्यात बलात्कारासारखा गुन्हा ज्या व्यक्तीनं केला त्या व्यक्तीला चंद्ररावांना आश्रय दिला, हे एक कारण घडलं.
हम्म. हम्म.
दुसरं, रामजी पाटील जो होता त्याच्यावर त्याच्या त्या जावळीचा प्रदेश आणि त्याचा एकत्र लागून होतं त्याचं, महाराजांच्या प्रदेशातला तो पाटील एका गावचा, त्याच्यावर सुद्धा चंद्रावांना आक्रमण केलं.
हम्म. बरोबर. हम्म.
असं जो स्वराज्याला त्रास द्यायला लागला म्हणून महाराजांनी अचानक एके दिवशी छापा टाकला.
हम्म.
महाराजांनी तो छापा टाकण्याच्या अगोदर जावळीच्या सगळ्या परिसराची पूर्ण अभ्यास केलेला होता हे आपल्याला लक्षात येतं. जे तो भूगोल ज्यावेळेला आपण बघतो जावळीचा आणि तो, कारण जावळी म्हणजे ती मोऱ्यांची बखर जी आहे त्याच्यामध्ये तो जे पत्रव्यवहार दिला आहे, आता बखरीतला आपण पत्रव्यवहार आपण मानत नाही, पण ती मोऱ्यांची बखरीमधले काही कंटेंट हे सत्य आहे, दुसऱ्या प्रत्यंतर पुराव्याने सिद्ध होतात.
हम्म.
म्हणून महाराजांनी ज्या वेळेला सांगितलं की तू चंद्रराव, तू सगळे हे जे काय विरुद्ध कारस्थान आहे, तू हात रुमालात हात बांधून मला तू शरण ये, तर चंद्ररावने जे उत्तर दिले महाराजांना ते खूप महत्त्वाचं आहे की येता जावळी जाता गवली, उदेक यायची ते आजच या, दारुगोळा मौजूद आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे चंद्ररावाची जी ताकद होती ती शिवाजी महाराजांच्यापेक्षा जास्त होती त्यावेळेला, त्यामुळे त्याला ती मस्ती होती.
हम्म. हम्म.
मोऱ्यांना जी मस्ती आलेली होती आपण म्हणतो की, किंवा एक माज सत्तेचा चढलेला होता त्याला, की त्याची ताकद होती, त्याचा रिव्हेन्यू मोठा होता.
बरोबर. बरोबर.
जावळी काय असं दरिद्री राज्य, लहानसं राज्य, जरी ते सह्याद्रीच्या पट्ट्यात असलं, जरी बरोबर महाबळेश्वरच्या त्या ह्याच्यात असलं तरी ते समृद्ध राज्य होतं.
हम्म.
जावळीचं राज्य हे समृद्ध राज्य होतं, कारण त्यांच्याकडं समुद्रकिनाऱ्यापर्यंत ते पोचलेलं होतं.
बरोबर. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, कोकणातून घाटमार्गातून जे देशावर व्यापार चालायचा त्यातले बहुतांशी घाट हे जावळीच्या ताब्यात होते, जावळीच्या राज्याच्या ताब्यात होते.
बरोबर. बरोबर.
आणि त्याचं कारण हे आहे की त्यांचं समृद्धता होती.
बरोबर.
आणि मोऱ्यांनी तिथनं जे व्यापारी, व्यापार करणारे व्यापारी आहेत, जे तांडे जायचे व्यापाऱ्यांचे माल सगळा घेऊन व्यापाऱ्याचा, तर त्या व्यापाऱ्यांना एवढा त्यांनी आश्वासन दिलेलं होतं की तुमचा जर सुतळीचा तोडा जर तुमचा चोरीला गेला तर त्या सुतळीच्या तोड्याच्या बदली आम्ही तुम्हाला सोन्याचा तोडा देऊ.
हम्म.
एवढी सुव्यवस्था त्यानं जावळीत स्वतःच्या ठेवलेली होती. आणि व्यापाऱ्यांना एवढा अभय दिला असल्यामुळं जकातीच्या माध्यमातून प्रचंड त्यांच्याकडं रिव्हेन्यू जमा होत होता.
हम्म.
म्हणजे तिथं शेती काहीच नाही जावळीच्या परिसरामध्ये, पण बंदरं जे आहेत म्हणजे दाभोळ बंदर असेल, त्यानंतर राजापूरचं जे बंदर होतं तिथून जो सगळा माल सगळा यायचा सगळा असा वर देशावर, तर ह्या पारघाट हा प्रमुख घाट त्याच्या ताब्यात होता.
बरोबर. हम्म. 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 बरोबर.
आणि म्हणून जावळी तिथं वसलेली होती. पारघाटाचं संरक्षण करणारं प्रमुख ठिकाण जावळी होतं.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यामुळं त्याच्याकडे रिव्हेन्यू आलेला होता. आणि प्रदेश तर त्याच्याकडं जावळीकडं आपला ह्याचा किल्ला व्याघ्रगड ज्याला आपण म्हणतो, वासोट्याचा, शिवाजी महाराजांनी व्याघ्रगड नाव दिलं, तो वासोट्याचा किल्ला त्याच्या ताब्यात होता.
हम्म. वासोटा.
इकडं साताऱ्यापर्यंतचा सगळा परिसर, वाई साताऱ्यापर्यंत, वाई नव्हतं पण वाईच्यापर्यंत येऊन टेकणारा सगळा जोरखोरे वगैरे सगळा प्रकार आहे तोपर्यंत सगळा तो प्रदेश सगळा होता.
बरोबर.
आणि तिकडं रायगड इथंपर्यंत एवढं मोठं त्याचं स्वराज्य सगळं असं पसरलेलं होतं. त्यातून एक जे घाटमार्ग जात होते ते सगळे त्याच्या ताब्यात.
हम्म.
आणि ह्या सगळा परिसर घेतल्याशिवाय महाराजांना विस्तारच करता येत नव्हता.
बरोबर.
महाराजांचा स्वराज्याचा विस्तार पुण्यापासून उत्तरेकडे होणार नव्हता, तो इकडं दक्षिणेकडे होत होता.
बरोबर.
आणि महाराजांचं पहिल्यापासूनच असं होतं की सह्याद्रीचा वापर करून, सह्याद्रीच्या डोंगर रांगांचा, पर्वतांचा, त्याच्यावरच्या किल्ल्यांचा वापर करूनच महाराजांचं राज्य स्थिर होऊ शकत होतं, हे महाराजांना माहीत होतं त्यांचं ते.
माहीत होतं. बरोबर.
आणि शहाजी महाराजांच्यापासून माहीत होतं, कारण शहाजी महाराजांनी जी आदिलशाहीची जी हे केली, लढाई घेतली निजामशाहच्या मांडी बसून, ती सगळी माहुली वगैरे या डोंगर सह्याद्रीच्या आधारानं घेतली होती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यावेळेपासून ते डोक्यात बसलं होतं भोसल्यांच्या की हे आपल्याला त्याच्या आधारावर घ्यायचं आहे.
बरोबर.
आणि मग जावळी प्रमुख त्याच्यासाठी अडथळा होता. आणि मग चंद्ररावाचे हे जे काही गुन्हे घडले त्याच्यानंतर महाराजांनी जावळी मारली 56मध्ये, 1656मध्ये.
हम्म. हम्म.
त्याच वेळेला afzal khan वाईचा सुभेदार होता.
बर.
अफजल खानाला स्वराज्य हे सह्याद्री आणि हे सगळं इथलं राजकारण काही नवीन नव्हतं.
हम्म.
शहाजी महाराजांना तो खूप चांगल्या पद्धतीने ओळखत होता. शहाजी महाराजांनी मुस्तफा खान, रणदुल्ला खान, रणदुल्ला खानाचेच शहाजी महाराज आणि afzal khan हे दोघंजणं पॅरलल कमांडर्स होते, म्हणजे जो आदिलशाहचा सेनापती होता रणदुल्ला खान.
बरोबर. हम्म.
त्यामुळे हे सगळं त्याला माहीत होतं, भोसल्यांचं घराणं माहीत होतं, त्यांची ती ॲडमिनिस्ट्रेशन सिस्टीम माहीत होती. आणि त्याचबरोबर वाईसारख्या एका समृद्ध सुभ्याचा तो सुभेदार होता.
हम्म. अच्छा.
आणि जावळी ही आदिलशाहीच्या जे सुभे होते अनेक, त्यातल्या वाई सुभ्याच्या अंडरखाली येत होती. त्यामुळे त्याच वेळेला अफजल खानाला अशी परिस्थिती निर्माण झाली होती की त्याच्या आधिपत्याखाली असणाऱ्या एका मांडलिक राजाला शिवाजी महाराजांनी पराभूत केलं आणि त्याचा संपूर्ण प्रदेश ताब्यात घेतला.
हम्म. हम्म.
त्यामुळे तो प्रदेश जिंकून घेणं हा अफजल खानाचं कर्तव्य होतं एक प्रकारे, कारण तो सुभेदार असल्यामुळे.
बरोबर.
आणि त्यामुळं अफजल खानाचं प्रमुख कारण हे आहे की महाराजांनी जावळी मारली आणि afzal khan तिथं सुभेदार होता वाईचा, हे प्रमुख कारण.
हम्म. बरोबर.
दुसरं, महाराजांचं राज्य एकदमच दुप्पट तिप्पट चौपट झालं.
बरोबर.
आणि ते जाऊन आदिलशाहच्या ह्याच्यापर्यंत पोचले, सीमेला थेट. मध्ये जो बफर झोन जो होता असं मोऱ्यांचा तो गेला. आणि आदिलशाहचा सुद्धा जो समृद्धता होती, आदिलशाहीची जी समृद्धता होती ही पश्चिम घाटावरची जी बंदरं आहेत ह्या बंदरातला जो व्यापार आहे त्याच्यातून सुद्धा त्याची सुबत्तता वाढत होती.
बरोबर.
त्यांना घोडे वगैरे यायचे, हे सगळे इकडून यायचे, कारण पोर्तुगीजांचा आणि आदिलशाहीचं सुद्धा युद्ध चालू असायचं काय, त्यामुळे ते बंदर थोडंसं पोर्तुगीजांच्या ताब्यात काही बंदरं गेल्यामुळं प्रमुख त्यांना जो तिकडून सप्लाय व्हायचा घोड्यांचा किंवा व्यापारी जो मटेरियल यायचं सगळं, त्यावेळेला विदेशातला व्यापार काय प्लेन्स आणि हे नसल्यामुळं, विमानं नसल्यामुळं हा सगळा जो व्यापार चालायचा तो समुद्रमार्गे चालायचा.
बरोबर. समुद्रमार्गे. बरोबर.
आणि हे आदिलशाहला धोका, सगळ्यात मोठा धोका सुरू झाला की बंदरं सुद्धा जर शिवाजी महाराजांच्या पश्चिम किनारपट्टी जर शिवाजीच्या ताब्यात गेली आणि हे घाटमार्ग जर ताब्यात गेले तर आदिलशाहचं नाकच दाबलं जाणार होतं.
रेव्हेन्यू जाईल सगळं.
रिव्हेन्यू शिवाय राज्य नाही चालत.
बरोबर.
आणि ही गोष्ट लक्षात आल्यावर मग त्यांनी अफजल खानाला त्याच वेळेला सांगितलं 56ला की आता तुम्ही जावळी जिंकून घ्या परत आणि चंद्रावची जावळी चंद्रावला परत. कारण चंद्ररावाचा तो प्रतापराव मोरे जो कायम वारंवार इतिहासामध्ये येतोय, चंद्ररावाचा तो भाऊबंद, तो तिकडं परत आदिलशाहकडे गेला रडत की आमची जावळी शिवाजीने घेतली आणि आम्हाला मदत करा म्हणून. आणि म्हणून मग अफजल खानाचं त्यावेळेला सुरू झालं. त्याच वेळेला त्यानं मोहीम काढलेली होती, पण आदिलशाही दरबारातलं जे राजकारण आहे ते वेगळ्या पद्धतीनं सुरू झालं. मोहम्मद आदिलशाह बेड रिडन झाला, ते सगळ्या खूप गोष्टी त्याच्यामध्ये आल्या. आणि मग बडी बेगम जी आहे अली अली आदिलशाह, ते सगळं प्रकरण शिजल्यामुळं त्याला तिथल्या दरबारामध्ये तो सुद्धा प्रमुख afzal khan जो भटाऱ्याचा पोरगा जरी म्हणत असलं तरी त्याचं आदिलशाही दरबारामधलं स्थान खूप मोठं होतं, उच्च स्थानावर तो होता. रणदुल्ला खानाचा शागिर्द, कारण रणदुल्ला खानाची सगळी लेगसी आली. रणदुल्ला खान हा आदिलशाही स्वतःच्या तलवारीच्या आणि मुत्सद्दीपणाच्या तो जोरावर सांभाळणारा एक आदिलशाहीतला प्रमुख जनरल होता. त्यामुळे त्याचं सगळे ती लेगसी रणदुल्ला खानाची जी आली ती शहाजी महाराजांच्याकडे थोडी गेली. पण शहाजी महाराजांना कर्नाटकात बंगळूरला त्यांनी अडकून ठेवलेलं होतं आदिलशाहनं, ते शहाजीचा धोका नको आहे आपल्याला म्हणून.
हां, बरोबर.
आणि म्हणून ते सगळं जे कारभार आला तो ह्याच्या ताब्यात आधी अफजल खानाला लक्ष घालावं लागल्यामुळे ती 56ची स्वारी टळली आणि ती 1659ला येऊन पोचली.
अच्छा.
कारण त्यावेळीची पत्र आहेत आपल्याकडे उपलब्ध. 56लाच अफजल खान स्वारीला येणार आहे, हे अफजल खानाची सुद्धा पत्र आहेत की मी येतोय तिकडं, म्हणजे तशी देशमुखांना लिहिली पत्र आहेत. जशी नंतर आली, नंतरच्या काळात कान्होजी जेधे देशमुख असतील किंवा आणि सगळ्या देशमुखांना खोपडे देशमुख असतील, ह्या सगळ्या देशमुखांना जी पत्र आली तशी त्यावेळची सुद्धा काही पत्र आपल्याला इतिहासात उपलब्ध आहेत.
हां. बरोबर.
प्रमुख कारण जे आहे जावळीच्या प्रतापगडच्या रणसंग्रामाचं ते महाराजांनी जावळी मारली ही आहे. ह्याला आता इतिहासातले आधार कुठले आहेत? तर शिवभारत जे आहे,
हं.
पत्र तर अनेक आहेतच, पत्र ही फर्स्ट हँड आहेत, शिवभारत सेकंडरी आहे माझ्या दृष्टीनं, जरी सगळे संशोधक म्हणते, पण शिवभारतामध्ये त्या ह्याच्यामध्ये पत्रांमध्येच आहेत हे सगळी मुद्दे आपल्याला पत्रांमध्ये मिळतात.
बरोबर. हं. हं.
आदिलशाहीच्या इतिहासामध्ये याचे कंटेंट्स आहेत सगळे. जावळी मारल्यानंतरच पोर्तुगीजांना, इंग्रजांना शिवाजी महाराज समजले. म्हणजे जसं afzal khan मारल्यानंतर समजलं, त्याच्या अगोदर समजलेलं होतं की कोणतर शिवाजी नावाचा राजा आहे आणि तो आता ह्या सगळ्या, कारण तो दर्यावरती सत्यांच्या जवळ गेले शिवाजी महाराज जावळीमुळे, कारण समुद्राच्या जवळ गेले.
बरोबर, बरोबर.
आणि मग अफजल खानाला ज्या वेळेला तो जरासं त्या आदिलशाहीच्या राजकारणातनं जरा ढिल्लं झालं आणि मग त्याला इकडं यावं लागलं, कारण शिवाजी महाराजांचा विस्तार परत परत सुरू झाला. 56 पासून 59 पर्यंत त्यांनी परत रायगड तर जिंकला, परत नंतर रायगडसारखा मोठा किल्ला जिंकला त्यांनी त्यावेळेला.
हं.
जिंज्याच्या सिद्धीपर्यंत ते पोचायला लागले. इकडं राजापूरपर्यंत शिवाजी महाराजांनी आपलं राज्य विस्तारायला सुरुवात केली.
बरोबर.
त्यामुळे ते आदिलशाच्या त्या सगळ्या मुत्सद्यांच्या लक्षात आलं की आत्ता शिवाजीला थांबवलं जर आपण नाही तर शिवाजी हा पन्हाळ्यापर्यंत येईल.
हं.
आणि पन्हाळा म्हणजे आदिलशाहीची उपराजधानी होती, दख्खन दौलत म्हणायची पन्हाळ्याला.
बरोबर.
आणि पन्हाळा एकदा गेला, जगविख्यात किल्ला होता त्यावेळेला तो, तर मग आदिलशाहीचं जो डाऊनफॉल आहे तो खूपच होणार होता, रिव्हेन्यू घटणार होता आणि आदिलशाहीच्या नाकापर्यंत महाराज येऊन पोहोचणार होते.
हं. हं. बरोबर.
धोका त्यांच्या सीटला निर्माण झाला होता आदिलशाहीच्या, म्हणजे सिंहासनाला धोका निर्माण.
बरोबर.
मग afzal khan आला 59ला आणि जो पत्रव्यवहार ह्याच्यामध्ये दिला आहे शिवभारतामध्ये, अफजल खानानं दुसरं काहीच सांगितलेलं नाही आहे.
हं.
त्यानं जी मागण्या केल्या शिवाजी महाराजांच्याकडे त्याच्यामध्ये की तू सुवर्णाच्या सिंहासनावर बसतोस, मोर्चेल, स्वतंत्रता त्यानं घोषित केलेस वगैरे वगैरे, हे मोठ्या गोष्टी नाही आहेत, पण तुझी चंद्ररावाकडनं जिंकून घेतलेली जावळी आहेस ती परत दे मला,
हं. हं.
असं afzal khan महाराजांना सांगतो.
बरं.
म्हणून युद्धक्षेत्र जे जावळी झालं त्याचं कारण हे आहे की ते म्हणजे प्रतापगड जे झालं ते प्रतापगड जावळीमधलं आहे.
बरोबर.
म्हणजे भोरप्या डोंगर म्हणायचे त्याला, ढोरप्या भोरप्या, रान आडवा गौंड अशी अनेक नाव आहेत प्रतापगडला.
हं.
तिथं
हे प्रतापगड नाव आधीपासून होतं की?
नाही, महाराजांनी दिलं.
बरोबर.
56ला ज्यावेळेला जावळी मारली महाराजांनी त्यावेळेला महाराज एक महिना जावळीत आहेत वास्तव्याला.
बरोबर.
आणि प्रतापगडनी जावळी खूप जवळ नाही, लांब नाही आहे. जावळीमध्ये चंद्ररावाचा हाशमगड नावाचा एक लहानसा कोट होता, त्याचे अवशेष आहेत अजून सुद्धा जावळीमध्ये, मी स्वतः बघितलेले आहेत.
बरं.
म्हणजे तुम्ही तिथल्या भैरवनाथाच्या मंदिराच्या वरच्या टेकडावर गेला की त्या टेकडावर ते सगळं फोर्टिफिकेशन, ते बुरुज आणि हे सगळं तिथं आहे.
हं, हं.
त्याला हाशमगड म्हणायचे, एका बकरीत त्याचा उल्लेख हाशमगड आलाय.
बरं.
तर तिथं ते चंद्ररावाचा वाडा वगैरे सुद्धा आहे त्या जावळीमध्ये.
आणि मग तिथं राहिलेले होते महाराज. आणि ती सगळी, कारण जावळी लगेच आली नाही, एका छाप्यात जावळी मारली, जावळीचं गाव मारलं म्हणजे हाशमगड मारला, पण बाकी कुमठे, पार, खालचं ते कावळा किल्ला, रायगड हे सगळं जिंकून बिंकून घेणं हे हा सगळा भाग होता.
बर. हम्म.
आणि ह्याच्यासाठी महाराजांना तो आता मी सांगितलं तो राणारा गोंडावरचा किंवा ढोरप्या गडावरचा लाकडाचा कोट होता लहानसा, तो जिंकून घेणं, ह्या सगळ्या गोष्टी.
हम्म.
कारण चंद्रावाच्या भाऊबंधांनी आणि त्याच्या सैन्यानं सुद्धा प्रखर प्रतिकार केला. एक महिना जावळी झुंजत होती,
हम्म. बरोबर.
म्हणजे ती गनिमी काव्याचीच लढाई त्यांनी केली असणार आहे त्यावेळेला.
हम्म.
त्याचं स्वरूप आपल्याला समजत नाही, पण एक महिना ज्या अर्थी लढाई चालू होत्या त्या अर्थी ते अटॅक करणं, पळून जाणं वगैरे असं सगळं सगळं सुरू होतं.
बरोबर. कडवा प्रतिकार असणार.
मग महाराजांनी तिथंच त्यांच्या लक्षात आलं, प्रतापगडचा जो आता किल्ला आहे त्याचं स्थान जे आहे ना ते महाराजांच्या लक्षात आलं.
हम्म.
महाराज हे दुर्गपती आपण म्हणतोय, महाराजांच्या लक्षात आलं आणि महाराजांनी मग तिथं 56ला बांधायला सुरुवात केली प्रतापगड, आणि 59ला तयार होता.
बरोबर. हम्म. हम्म.
जे afzal khan आला, अफजल खानासंग झुंज त्यांनी राजगडला घेतली नाही. मुळात afzal khan किती काय कोण काय जरी म्हटलं तरी afzal khan हा जावळी जिंकायलाच आलेला होता पहिल्यांदा.
बरोबर.
शिवाजी महाराज जर राजगडला असते तर afzal khan पहिल्यांदा जावळीतच आला असता.
हम्म.
त्यानं जावळी जिंकून घेऊन त्याचं काम होतं की ते चंद्ररावाला परत, चंद्ररावाच्या वारसाला परत तिथं गादी बसवणं, मोऱ्यांच्याकडे परत देणं ती जावळी.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून ते पत्रातनं ते म्हटलं की तू जिंकलेली जावळी मला दे.
हम्म. बरोबर.
त्यामुळे तो आला afzal khan आणि महाराजांनी मग माहिती आहे प्रतापगड बांधून घेतलाच होता.
बरोबर.
म्हणजे त्याचे जे जे स्ट्रॅटेजिक पोझिशन्स आहेत त्या मिलिटरीच्या दृष्टीने स्ट्रॅटेजिकली महाराजांनी ते सगळं मजबूत करून घेतलेलं होतं
बरोबर.
प्रतापगडमुळं, आणि स्वतःचा एक स्ट्रॉंगहोल्ड तिथं निर्माण केला होता.
हम्म. हम्म. हम्म.
जावळीला एवढी मजबूत तटबंदी नसल्यामुळं एवढं समृद्ध राज्य जावळीचं एका महिन्यात महाराजांना जिंकता आलं.
हम्म. बरोबर.
पण महाराजांनी लक्षात आलं लगेच प्रतापगड बांधून घेतला त्यांनी, आणि प्रतापगड बांधला अर्जुजी यादवानं.
अच्छा.
प्रतापगडाचं बांधकाम चालू झालं, अर्जुजी यादवाकडे दिलं महाराजांनी, आणि त्याचा मुधोजी यादव त्याचा बाप हा खटावला होता.
हां. बर.
यादवांची सगळी फॅमिली खटावची, म्हणजे खटावची नाही, तिकडचे कराडची देशमुखी त्यांच्याकडे होती या यादवांच्याकडे, पण त्याचं बाप आणि त्याचा सगळं कुटुंब कबिला खटावला होता त्यावेळेला.
हम्म. हम्म.
त्यावेळेला आधी अर्जुजी इकडं गड बांधायला आलाय म्हणून त्याच्या फॅमिलीला त्रास सुरू झाला. मग महाराजांनी त्याला पत्रात सांगितलं, म्हणजे हे सगळं ताराबाईकडे कागदपत्रात आलंय की मग ते तुझं सगळा कुटुंब कबिला घेऊनच तू इकडे ये.
बरोबर.
तिथनं मग ती परागंदा झाली आणि मग इकडं आली मुधोजी. मुधोजी म्हणजे त्याचा बाप आणि मग भाऊ अर्जोजी, गिरजोजी.
हम्म. हम्म.
अर्जोजीचा हे गिरजोजी ज्यानं राज्याभिषेकाच्या वेळेला मोर्चेल धरलेले होते तो गिरजोजी.
हम्म. हम्म.
आणि गिरजोजी खूप नंतर त्यानं खूप कामं केली. शिवाजी महाराजांचा खजिना रायगडवरून जिंजीपर्यंत पोहोचवणं, नंतर जिंजीपासून परत पन्हाळगडावर राजाराम महाराजांच्यापर्यंत आणून देणं, त्यानंतर ह्याची सर हवालदारकी जी त्याच्याकडे होती, जनानखान्याची जी छत्रपतींच्या जी अंतपुराची म्हणायचं त्याला, ती सर हवालदारकी गिरजोजीकडे होती.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आणि अर्जोजीकडं मग जसा हिरोजी इंदलकर आहे किंवा इंदुलकर, ते दोन्ही नाव आहेत त्यांचे, तर तसं अर्जोजी यादव होता आणि त्यानं तो प्रतापगड बांधून पूर्ण केला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
56ला सुरुवात झाली असणार आहे लगेचच आणि 59ला पूर्ण होता.
हां. अच्छा, म्हणजे तो शिवप्रताप जे आपण म्हणतो अफजल खानाचा जो वध झाला त्याच्यानंतर ते नाव प्रतापगड ठेवलं गेलं का?
नाही, ते 56लाच महाराजांनी किल्ल्यांना नावं दिली असं एका ह्याच्यात मिळतंय.
बर, म्हणजे घेतल्या घेतल्याच.
म्हणजे किल्ल्याला दुर्गांना नवी नावे ठेवली ती त्याच वेळेला घेतल्यावरच महाराजांनी ठेवलं नाही.
बर.
भोरप्या ढोरप्या त्याचं नाव होतं ते त्यांनी बदलून प्रतापगड नवा वसवला तो त्याच वेळेला वसवला त्यांनी.
बर बर बर. आणि मग आता आपण थोडंसं अजून परत मागे जाऊन हा विचार करू की जसं तुम्ही आदिलशाहीमधली जे अंतर्गत राजकारण होतं ते सांगितलं, तर ह्या सगळ्या राजकारणामध्ये शहाजीराजेंचा रोल काय होता?
नाही, शहाजी राजे हे त्यावेळेला, शहाजी महाराज हे त्यावेळेला बंगळूर आणि ह्या परिसरामध्ये हे जे काही नायक राजे आहेत तिथले सगळे, त्या नायक राजांच्या विरुद्धाची मोहीम आदिलशाहीची जी चालू होती त्याच्यामध्ये ते सामील होते.
हम्म. बरोबर. हम्म.
मग आपल्याला माहिती आहे 48ला त्यांना अटक वगैरे झाली वगैरे, ते जिंजीच्या वेड्यात असतानाच ते सगळा प्रकार सगळा झालेला होता.
झाला, बरोबर.
पण त्याच्यानंतर परत त्यांची सुटका झाली वगैरे. मग तिथं ते शहाजी महाराजांचं तिथलं राजकारण जे सांभाळतं दक्षिणेकडचं, आणि जसं afzal khan इकडं शिवाजीवर आला तसं त्यांनी तिकडं स्वतःचं रिव्हॉल्ट करायची तयारी सुरू केली.
हम्म. बरोबर.
की बाबा सैन्य तयार ते त्यांनी स्वतःचं ठेवले की आपण आता इकडं यायचं परत शिवाजी महाराजांना. जर शिवाजी महाराज अडचणीत, खूपच अडचणीत आले शिवाजी महाराज आणि वेड्यात अडकले चुकून, प्रतापगडचे असेल, राजगडचे असेल किंवा आणि कशाच्या, तर त्यांनी ती तयारी ठेवली होती की इकडे यायचं.
बर. हम्म. बर.
असे काही उल्लेख आपल्याला इतिहासामध्ये आहेत. आणि म्हणजे म्हणूनच ते दोघा बापलेकांनी जे मिळून 64 पर्यंत राजकारण केलं त्याच्यामुळे स्वराज्य उभं राहिलं.
बरोबर बरोबर.
शिवाजी महाराजांच्याकडं पहिल्यांदा रिव्हेन्यू कमी होता आणि काहीच नव्हतं.
होय.
रिव्हेन्यू सारखं सह्याद्रीत काय पिकते ना एवढं, फक्त हे घाटातनं जो व्यापार होत होता त्याच्यातनं होत होतं.
बरोबर.
जावळी आल्यानंतर रिव्हेन्यू परत महाराजांचा वाढला, पण त्याच्या अगोदर सुद्धा महाराजांची किल्ल्यांची यांची बांधकामं करत होते. तो सगळा रिव्हेन्यू शहाजी महाराजांच्याकडनंच येत होता त्यांना, कारण ते समृद्ध प्रदेशात होते शहाजी महाराज.
बरोबर.
आणि हे जे सगळं राजकारणाचा पट आहे हा खूप मोठा विस्तृत असा पट आहे तो अफजल खानाच्या स्वारीचा.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
काही कंटेंट्स दक्षिणेतल्या आपल्याला अजून मिळायचे आहेत, म्हणजे आदिलशाहीतले आणि कर्नाटकातलं जे राजकारण आहे शहाजी महाराजांचं त्याच्यावर अजून चांगल्या पद्धतीने ज्यावेळेला प्रकाश पडेल त्यावेळेला परत अफजल खानाच्या ही जी काही स्वारी आहे त्याच्यावर सुद्धा नव्यानं आपण प्रकाश टाकू शकेन असं मला वाटतं.
हम्म. हम्म. हां. बरोबर बरोबर. मग आता तरी आपल्याकडे एक मर्यादा असल्यामुळे आपण फार गोष्टी सांगू नाही शकत, पण हे प्रदीर्घ जे काही आपण मांडणी केली आहे असं कोणतं पुस्तक आहे?
आता त्याच्यावर खूप लोक काम करलेत, पण ग वा मोडकाने एक पुस्तक लिहिलं होतं, ते मिलिटरीच्या अँगलनं लिहिलं, त्याच्यामध्ये काही दोषसुद्धा आहेत, पण खूप चांगलं आहे. प्रतापगडचं युद्ध नावाचं पुस्तक आहे, कॅप्टन ग वा मोडक, खूप जुनं पुस्तक आहे.
बर. बर.
त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी दिलेली आहे, म्हणजे कुणाचं सैन्य किती आहे, कुणाचं सैन्य, ते फक्त प्रतापगडच्या ह्याच्यापुरतं आहे.
बर. हम्म.
आणि शिवाजी the great professor बालकृष्णनची जे आहे त्याच्यामध्ये थोडीफार माहिती ह्याची आपल्याला शहाजी महाराजांच्या कर्नाटकातल्या कामगिरीची आणि त्या कामगिरीचा, त्या राजकारणाचा स्वराज्यावर पडलेला इफेक्ट जो आहे तो थोडासा बाळकृष्णांनी इलुस्ट्रेट केलेला आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
प्रोफेसर बाळकृष्ण इंग्रजीमधलं आहे ते पुस्तक, त्याच्यामध्ये मिळतं थोडंसं.
अच्छा. बर. आणि आपलं कोणतं असं पुस्तक?
माझं प्रतापगडची जीवनगाथा नावाचं पुस्तक आहे, पण ते प्रतापगडच्या इतिहासाच्या त्याला चौकट असल्यामुळं ह्याच्यामध्ये घेतलं थोडंसं मी, पण ते असं एकदम विस्तृत त्याचा पट मी मांडलेला नाही आहे त्या सगळ्या विषयाचा.
बर. हम्म. बरोबर. म्हणजे त्यात फक्त रणसंग्रामाबद्दल?
रणसंग्रामाबद्दल आणि थोडंसं जावळी आणि ह्या परिसराची माहिती त्याच्यामध्ये येईल त्या अनुषंगानं मग ते लिहिलं आहे त्याच्यामध्ये.
बर. बरोबर.
पण पुढं मागं कधी तर या विषयावर काम करावं लागेल चांगल्या पद्धतीनं, की अफजल खानाच्या स्वारीची कारणं अनेक लोकांनी ती लिहिलेली आहेत, पण बेसिक ही कारणं मला वाटतात की जावळी त्याला घेऊन द्यायची होती परत, आणि त्याच्यासाठीच तो आला आणि म्हणूनच तो तिथं आला.
बरोबर, बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
आता काही लोक सांगतात की महाराजांनी ट्रॅप लावला आणि मग राजगडला महाराज इकडं राजगडला, ते महाराजांना पकडणं हा त्याचा उद्देश नव्हताच अफजल खानाचा.
बरोबर.
जरी तो म्हटला असं की शिवाजीला मी चढे घोड्यानिशी घेऊन येतो वगैरे वगैरे जे बकरीतली वाक्य आहेत, बेसिक कारण त्याला जावळी जिंकून परत आदिलशाहीकडे देणं हा एक कारण होतं.
बरोबर. हम्म.
आणि तिथं जो आला त्याला माहीत होतं सगळं, जे afzal khan काय असा आलाय आणि त्याच्या सैन्याला काय माहीत नव्हतं, सह्याद्री माहीत नव्हता, आणि काय त्याच्या सैन्यात सुद्धा आपली आपली माणसं होतीच अफजल खानच्या त्याच्यात, मराठीच होते.
बरोबर. आणि तो आधी वाईचा सुभेदार होता म्हणल्यावर त्याला प्रदेशाची पण पाहणी असेल.
वाईचा सुभेदार आणि त्याच्या सैन्यात कोण होतं, हे प्रतापराव मोरे होता,
बरोबर.
अनेक लोक होती, पांढरे होते, मोहिते होते, पिलाजी मोहिते, मला माहित आहे अनेक नाव आहे त्यांचे. अंगरक्षक म्हणून 6 मराठे आलेले होते अफजल खानाच्या.
हम्म. बरोबर.
म्हणजे 10-10 जणांची जी नावं येतात आपल्याला, एक शिवाजी महाराजांची 10 आणि इकडची 10, त्यातले म्हणजे पिलाजी मोहिते, शंकराजी मोहिते, भोसले, मंबाजी भोसले, नाव आहेत ना, मराठीचं नाव आहे ते.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि हे सगळ्यांना हे सह्याद्रीचा सगळा परिसर, पाणी, जावळी बिवळी सगळं माहिती, फक्त प्रतापगड नावा होता.
हम्म.
माहिती घेतली असेल त्याने प्रतापगड बांधा लागला शिवाजी, पण प्रतापगडाचं जे लोकेशन त्याने निवडलेलं होतं शिवाजी महाराजांनी ते त्यांना समजलं नाही.
हम्म. बरोबर. तर ठीक आहे, तुम्ही आता हे जे काही उत्तर दिलं आहे आपल्या प्रश्नाला, तर त्यावरून बरीचशी माहिती मिळते आणि उर्वरित माहिती आपल्या प्रतापगडच्या रणसंग्राम पुस्तकातून तर मिळेलच. तर आजचा आपला हा भाग आपण इथंच थांबवूयात.
येस,
आपल्या प्रश्न ज्यांनी विचारले त्यांना त्यांची उत्तरं मिळाली असतील अशी आपण अपेक्षा धरूयात. धन्यवाद.
धन्यवाद.
जय शिवराय.
जय शिवराय.